दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देवळा येथे आघाडीच्या नेत्यांसह महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. देवळा येथे बाजार समितीच्या कार्यालयात आघाडीच्या सर्व जिल्हा अध्यक्षांसह कार्यकर्त्यांनी बैठकीत भाग घेतलाय. भारतीय जनता पार्टीचे सरकार हे सर्वात जास्त भ्रष्टाचारी सरकार आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही, महिला पत्रकार सुरक्षित नाही, अशा एक ना धड भाराभर चिंध्या अशी या राज्य सरकारची व केंद्र सरकारची अवस्था झाली आहे, अशी टीका उद्धव बाळासाहेब ठाकरेचे नेते जयंत दिंडे यांनी केली आहे. यावेळी कोंडाजी मामा आव्हाड यांनीही राज्य शासन व केंद्र शासनाचा चांगलाच समाचार घेतला. तसेच जिल्ह्याचे नेते श्रीराम शेट्टी यांनी अनेक उमेदवार आघाडी करून लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांची ओळख करून दिली. यावेळी वरिष्ठ जो कोणी उमेदवार देतील ते आम्हाला मान्य राहील व आम्ही त्यांना निवडून दाखवू, असेही त्यांनी म्हटले. या बैठकीस नितीन आहेर, पाटील गोकुळ पिंगळे, श्याम हिरे, सुनील पवार, पंडित निकम, दिलीप पाटील, सचिन सूर्यवंशी, दिनकर निकम, दिलीप आहेर, अरुणा खैरनार, निलिमा आहेर आदींसह बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
उमेदवार जो वरिष्ठ देतील त्याच्या पाठीमागं आपल्याला आपली ताकद उभी करायची. कोण उमेदवार येईल हे आज आपण सांगू शकत नाही. मी एवढंच म्हणेल की ही जी आघाडी झालेली ही निश्चित या ठिकाणी बदल घडून आणल्याशिवाय राहणार नाही. मी अनेक वेळा सांगतो, एवढे साधे नाही की एका व्यासपीठावर आले, एकमेकाच्या अंगावर धावलेले, मारामाऱ्या भानगडी केलेल्या आहे, पण परिस्थितीने यांना एकत्र आणलं आणि ही परिस्थिती हा बदल घडू शकेल हा
एकवीसची वेळ टमाट्याची कांदे आली तर निर्यात बंदी झाल्यावर तुम्ही केली, शेतकऱ्याला फासाला लावायचा तर तुम्ही फास आवडला त्याचा, त्यावेळी तू आमचे मतं घेतली होती, त्याच्याशी बेमानी केली तू, तुमच्या दारात उभा राहून विचारा ना त्यांना, कधी विचारणार आहे तुम्ही मी?
वेळ आली ना आता. त्यांना येऊ द्या दारात, वेळ आली.
हो, आणि तेव्हा तर काहीच नव्हतं दादा, तेव्हा तर congres एकटीच होती. आता तुमच्या जोडीला भीष्माचार्य शरद पवार साहेब आहे आणि फेकणारा कर्ण उद्धव ठाकरे, पण तो कर्ण वेगळा, तो शापयुक्त कर्ण होता. हा कर्णाला एकही शाप नाही, कारण या शिवसैनिकांची दुवा त्याच्या मागे. हा या करता बसतो लोकांच्या सोबत.
केल्याशिवाय राहणार नाही. तो कर्ण वेगळा. तुम्ही म्हणता काय उदाहरण देता? कर्ण आई उद्धव ठाकरे कर्ण जरूर आहे, पण रथ फसवणारा कर्ण नाही, कारण एकही वासरू मारलेलं नाही, श्रीकृष्णाच्या नीतीत एकदाही अडकलेला नाही. बाळासाहेब अडकले होते.
आदिती ठाकूर, दक्ष न्यूज, देवळा.